मूकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं यत्कृपातमहं वंदे परमानंदमाधवम्. हरि ओम तत्सत. नमस्कार. सद्गुरुवे नमः. ब्रह्मलीन परमपूज्य योगी मनोहरांचा एकूणच जीवनक्रम पाहिल्यावर ते महर्षी वाल्मिकी, महर्षी वेदव्यास, आद्य शंकराचार्य आणि ज्ञानेश्वर माऊली या ज्ञानी यांच्या परंपरेतील अंतिम ज्ञानी महापुरुष होते याचा प्रत्यक्ष प्रत्यय येतो. ते वैदिक परंपरेचे पाईक होते. वैदिक परंपरा म्हणजे ज्ञानमय परंपरा. संपूर्ण समाजाला पुन्हा एकदा ज्ञानाचा मार्ग दाखवून ज्ञानमय करणे, अर्थात संपूर्ण विश्वाला पुन्हा वैदिक बनवणे हे त्यांचे ध्येय आणि स्वप्न होते. त्याकरिता त्यांनी ओंकार षटचक्रभेदन आणि योगनिद्रा या दोन साधना संगीताच्या माध्यमातून निर्माण केल्या. या दोन्ही अप्रतिम अशा आध्यात्मिक संगीतमय साधना या त्यांच्या स्वनिर्मित साधना आहेत. या दोन्ही साधना सर्व प्रकारच्या मानसिक व शारीरिक व्याधीवर उपयुक्त उपयोगी सिद्ध झाल्याने आज करोडो लोक याचा फायदा घेत आहेत. त्यांना निर्विकल्प समाधी अवस्थेचा प्रत्यक्ष अनुभव होता. ते गुरुजी गोलवलकर आणि महात्मा गांधी यांना आपले आदर्श मानत असत. त्यांचे गुरु म्हणजे संत ज्ञानेश्वर माऊली. माऊलींच्या प्रेरणेने आणि साक्षात्काराने त्यांनी ज्ञान प्रसाराचे कार्य आयुष्यभर केले. ते म्हणत, गुरुपूजन म्हणजे व्यक्तिपूजन नव्हे, तर ते तत्वपूजन आहे. काकाजी माऊली आग्रहाने सांगत, आपल्या देवघरात अनेक देवतांचे आपण संमेलन भरवतो, पण काकाजींचा आग्रह असायचा, त्यापैकी आपल्याला जे दैवत आवडतं मनोभावे त्याचीच पूजा करावी. पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी, जागृती स्वप्नी पांडुरंग, अशा प्रकारे भक्ती केल्यानेच देवता दर्शन होईल. त्यांनी स्वतःला कधीही कोणाचा गुरु मानले नाही आणि कोणालाही शिष्य बनवून घेतले नाही.
ते म्हणत, तुम्ही माझ्या मुलांसारखे, नातवांसारखे आहात, मला तुम्ही काकाजी म्हणा. अशा या महान गुरुतत्वाशी एकरूप झालेल्या सद्गुरूंचे गुरुपौर्णिमेनिमित्त कोटी कोटी वंदन. हरिओम तत्सत.